नमस्कार, मी माजी महापौर संगीता विठ्ठलराव खोत, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. मी मिरज शहरामध्ये अहिल्यादेवींची त्रिशताब्दी जयंती एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरी करायची ठरवली आणि जवळपास 2 ते 3 महिने सातत्यानं मी प्रयत्न करत होते की अहिल्यादेवींची एक विश्वविक्रमी रांगोळी करायची ठरवली आणि त्याच प्रयत्नामध्ये एक अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीला ही रांगोळी पूर्ण झाली. अत्यंत सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी आपण रेखाटलेली आहे आणि ती बघण्यासाठी हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव असतील, अहिल्याप्रेमी असतील, नागरिक असतील, येत आहेत, बघतायत, गर्दी करतायत. खरं म्हणजे अहिल्यादेवींची जयंती साजरी करत असताना देशभरामध्येच आपण बघितलं तर अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये ही जयंती साजरी झाली. सांगली जिल्ह्यामध्ये आपण बघायला गेलं तर एक रांगोळीचा उपक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं केला. दुसरा विषय म्हणजे महानगरपालिकेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवींचं पहिलं स्मारक सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेनं उभं केलं. सुरुवात आमचे माजी महापौर नितीन सावगावे सर यांनी पायाभरणीचं काम केलं आणि मी महापौर असताना 2018-19ला ते स्मारकाचं काम पूर्णत्वास नेलं. अनेक आमचे सगळे सहकारी नगरसेवक, त्यामध्ये समाज बांधव सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे जे पदाधिकारी होऊन गेले त्यांनी सगळ्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. अतिशय दिमाखात अहिल्यादेवींचं स्मारक महानगरपालिकेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यामध्ये उभं राहिलेलं आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा विविध कार्यक्रम स्मारकावर घेतले. जंगी मिरवणूक झाली, त्याचबरोबर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला, विविध स्पर्धा झाल्या, मुलांना निबंध स्पर्धा झाल्या. अशा विविध कार्यक्रमांनी ही जयंती अत्यंत चांगल्या पद्धतीनं सांगली जिल्ह्यामध्ये आपापल्या परीनं प्रत्येक तालुका वाईज, गाव वाईज, वाड्या वस्ती वाईज अहिल्यादेवींची जयंती साजरी झालेली आहे. मी बघितलं तर अनेक महापुरुषांची विश्वविक्रमी रांगोळी झालेली आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची विश्वविक्रमी रांगोळी कुठंही झालेली नव्हती आणि आपण एक आगळं वेगळं अभिवादन 300व्या जयंतीच्या निमित्तानं करायचं ठरवलं आणि त्याचा सातत्यानं पाठपुरावा केला आणि अहिल्यादेवींची रांगोळी त्रिशताब्दी जयंतीला पूर्ण झाली. आणि जे मनात संकल्प केला होता तो संकल्प माझा पूर्ण झाल्यामुळं मलासुद्धा काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो आणि ते कुठंतरी मी थोडक्यात करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही रांगोळी काढण्यासाठी किती दिवस लागले, किती रांगोळी लागली त्याला?
साधारण रांगोळी काढण्यासाठी 3 दिवस लागले. जवळजवळ 10 लोक हे काम करत होते. यामध्ये विश्वविख्यात रांगोळीकार आदम अली मुजावर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी 3 दिवसामध्ये ही रांगोळी पूर्ण केली. ही रांगोळी काढण्यासाठी जवळपास 4 टन रांगोळी लागलेली आहे आणि 200 कलर लागलेले आहेत. सुंदर पद्धतीनं ही रांगोळी ज्या ज्या वेळेला या ठिकाणी रांगोळी आर्टिस्ट रांगोळी काढत होते त्या त्या वेळेला मी या ठिकाणी पाहिलं, पाहणी वरचेवर माझी होत होती. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी आखीव रेखीव अशी रांगोळी मी सर्च केलं तर आपल्या या रांगोळीत जो जिवंतपणा आहे किंवा अहिल्यादेवींचं जे फेस आहे हे अतिशय सुंदर अशा पद्धतीनं रेखीव पद्धतीनं या ठिकाणी काढलेलं आहे.
या रांगोळीसाठी जे तुम्ही रंग वापरले ते रंग भरण्यासाठी देखील तुम्ही समाजामधल्या विविध मान्यवरांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं.
हो.
त्यामध्ये कोण कोण सहभागी झालं होतं?
आम्ही सुरुवात ज्या वेळेला केली 26 मेला, तर त्या दिवशी या जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचा बुलंद आवाज आदरणीय gopichandpadalkar साहेब, आमदार gopichandpadalkar साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रांगोळी रेखाटण्याची सुरुवात आणि जिल्ह्यातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उपक्रम आम्ही सुरू केला. सुरुवात आपण केली 26 तारखेला रांगोळी रेखाटण्याची. साधारण 29 तारखेला ही रांगोळी तयार झाली. 29 तारखेला रांगोळी तयार झाल्यानंतर आम्ही 30 तारखेला या maharashtra राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांच्या शुभ हस्ते या रांगोळीचं अनावरण केलं, उद्घाटन केलं, सर्वांच्यासाठी बघण्यासाठी ही रांगोळी खुली केली. त्यामध्ये या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे, त्याचबरोबर पश्चिम maharashtra संघटन मंत्री आदरणीय मकरंदभाऊ देशपांडे, आमचे आदरणीय आमदार सत्यजितभाऊ देशमुख, त्याचबरोबर आदरणीय आमच्या नीताताई केळकर असतील, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक शेखर इनामदार साहेब असतील, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, अनेक मान्यवरांच्या, त्याचबरोबर दीपक बाबा शिंदे आमचे मार्गदर्शक, अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी आमच्या सहकारी नगरसेविका स्वातीताई शिंदे असतील, गीतांजली ढोपे पाटील असतील, त्याचबरोबर गणेशजी माळे असतील, आनंदाजी देवमाने असतील, त्याचबरोबर आमच्या सहकारी नगरसेविका कल्लोळीताई असतील, अनेक सर्व माझे सहकारी नगरसेवक, नगरसेविका, अनेक संघटनांचे पदाधिकारी, सर्वसामान्य अहिल्यादेवींचे प्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांनी सर्वांनी भेटी दिली,
गाठीभेटी दिल्या. साधारण दररोज किती लोक या ठिकाणी हे रांगोळी पाहण्यासाठी येत होते, त्यांच्या भावना प्रतिक्रिया काय होत्या?
असंख्य लोक या ठिकाणी दिवसभरात आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत ही रांगोळी बघण्यासाठी इथं खुली ठेवलेली आहे. तर दिवसभर रात्री 9-10 वाजेपर्यंत लोकांचं ये जा सुरूच असतं आणि लोकांच्या अतिशय चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. लोक असे म्हणतायत की रांगोळी बघत असताना बघतच राहावे असं वाटतं, अजिबात इथून जावंसं वाटत नाही, एवढी सुंदर रांगोळी या ठिकाणी रेखाटलेली आहे. रांगोळीमध्ये जिवंतपणा आहे. अशा विविध प्रतिक्रिया येत आहेत. पण आज आपण ही जी रांगोळी केलेली आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवींची, एक आगळं वेगळं अभिवादन करायचं ठरवत असताना अहिल्यादेवींनी जे कार्य केलेलं आहे त्याच्या पुढं हे काहीच नाही आहे असं मला स्वतःला वाटतं.
विक्रमी रांगोळीसाठी तुम्हाला कुणाकुणाचं सहकार्य मिळालं ते जरा सविस्तर सांगा.
विश्वविक्रमी रांगोळी काढण्यासाठी आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण ही रांगोळी रेखाटलेली आहे हे जे संकुल आहे, हे संकुल गुलाबराव पाटील संकुल याचे जे चेअरमन आहेत आदरणीय पृथ्वीराज बाबा पाटील यांचं मला अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहकार्य लाभलं. ज्या वेळेला मी त्यांना एक फोन केला की मला आपल्या कॉलेजमध्ये एखादा चांगला जर हॉल असेल तर तो मला मिळाला तर नक्कीच माझी एक संकल्पना आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवींची रांगोळी मला काढायची आहे, तर त्यांनी अधिक न विचार करता मला तात्काळ उत्तर दिलं की ताई आपण बघून जा कॉलेजमध्ये कोणताही हॉल आपण घेऊ शकता, त्या ठिकाणी आपण ही रांगोळी रेखाटू शकता. आणि त्या पद्धतीनं या संकुलाचे चेअरमन आदरणीय पृथ्वीराज बाबा पाटील यांचं देखील मला मोलाचं सहकार्य मिळालेलं आहे.